आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आज सतरा मार्च रोजी रविवारी मानवत शहरात श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, कुळवाडी भूषण राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच कैकया महाराज यांची संयुक्त जयंती आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने सर्वप्रथम सकाळी दहा वाजता मानवत शहरातून मुख्य मार्गाने गुरु रविदास महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज व भारत मातेचा सजीव देखावा सादर करण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये श्रीराम जन्मोत्सव समिती मानवत यांच्या वतीने अल्पोहार वाटप करण्यात आले. मिरवणुकीचा समारोप जिजाऊनगर मानवत येथे गुरु रविदास महाराज मंदिरात नियोजित जागेवर करण्यात आला. जिजाऊनगर येथे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानवत नगरीचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश लाड हे होते, तर प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक माणिक चव्हाण यांची उपस्थिती होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष यशवंत पाटील, माजी नगरसेवक गणेश कुमावत, विनोद रहाटे, राष्ट्रीय चर्मकार समाजाचे राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे, मराठवाडा उपाध्यक्ष रामकिशन कांबळे, पंढरीनाथ धोंडगे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे परभणी जिल्हाध्यक्ष मुरलीधर ठोंबरे, पूर्व जिल्हाध्यक्ष विनोद आसोरे, ज्येष्ठ समाजसेवक सुग्रीव ठोंबरे, मंठा तालुका अध्यक्ष अंबादास घायाळ हे होते. कार्यक्रमात सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते संत शिरोमणी रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, कैका महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे मानवत तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पानझडे, उपाध्यक्ष रमेश कंदळे, युवा उपाध्यक्ष शिवाजी ठोंबरे, ओंकार वाघमारे, भागवत कांबळे, केशव पवार, शंकर हंकारे, कार्यकर्ते व पदाधिकारी, समाज बांधवांनी खूप परिश्रम घेतला.
मानवत येथे गुरु रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व कक्कया महाराज यांची संयुक्त जयंतीचे आयोजन राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका मानवतच्या वतीने करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी आमचे प्रेरणास्थान या मानवतचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांनी इथं हजेरी लावली आणि ते आम्ही आम्हाला एक चांगल्या प्रकारे सभागृह उभा करून देऊ हे जे शब्द दिला त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व पदाधिकारी कुठल्याही प्रकारचं आमंत्रण नसताना, पत्रिकामध्ये कुठल्याही प्रकारचं नाव नसताना एक आमच्या प्रेमाखातीर इथं हजर राहिले, त्या सर्वांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. समाज बांधवांनी मोठ्या उत्साहाने आम्हाला प्रतिसाद दिला. एक रॅली काढली आपण, त्या रॅलीमध्ये सर्व समाज बांधव, माता भगिनी उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आपण इथं जो स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे त्याचाही खूप छानपणे जेवणाची व्यवस्था आयोजकांनी केलेली, त्याबद्दलही सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जयंतीच्या निमित्त सर्व समाज बांधवांना नव्हेच तर समस्त बहुजन समाज बांधवांना ही जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय रविदास, जय भीम, जय.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित संत रोहिदास महाराज जयंती सहाशे सत्तेचाळीसवी आज मानवत नगरीमध्ये शोभायात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी आणि स्टेज प्रोग्रामच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाली. सहाशे सत्तेचाळीस वर्षाच्या नंतर देखील संत रोहिदास महाराजांची प्रेरणा घेऊन आपण आपल्या जीवनाला पूर्णत्व देऊ शकतो, म्हणून त्यांच्या विचाराची गरज आजही आपल्या समाजासाठी आणि संबंध मानवजातीसाठी आहे. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून या चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष मुरलीभाऊ ठोंबरे, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष माऊली पांझाडे यांच्या माध्यमातून हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याबद्दल त्या सर्वांचे मी या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मराठवाडा युवा कार्याध्यक्ष या नात्याने सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, काय वाटते तुम्हाला की महाराष्ट्र शासना, केंद्र शासनाच्या वतीने जिल्हा स्तरावर संत रविदास महाराज यांच्या विचारांचं असं साहित्य निर्माण करण्यासाठी, तळागाळात जाण्यासाठी असं काही विशिष्ट व्हावं का सर?
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आमचा नेहमी लढा सुरू आहे आहे की या जयंतीच्या माध्यमातून एक शासनाच्या माध्यमातून एक सुट्टी जाहीर करायला पाहिजे आणि प्रत्येक जिल्हा लेवलला एक संत रविदास महाराजांच्या नावानं एक भव्यदिव्य असं एक सभागृह असलं पाहिजे. त्या सभागृहामध्ये एक, एक छोटंसं वाचनालय असेल, जे जेणेकरून युवकांना प्रेरणास्थान म्हणून ते आपल्याला वाचण्यासाठी त्या ठिकाणी सर्व पुस्तकाच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करता येतील, जेणेकरून समाजाला नवी दिशासाठी किंवा या देशाला नवी दिशा देण्यासाठी प्रत्येक या आजचा युवक हा सक्षम झाला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती.
मानवत शहरामध्ये समस्त तेली समाज बांधव यांच्या वतीने दिनांक अकरा मार्च ते सतरा मार्च दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा गाथापारायण व पंचकुंडात्मक स्वाहाकार यज्ञ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गाथापारायणचे नेतृत्व हबप दत्ता महाराज काळी पिंपरगावकर तर मुख्य यजमान रजनीश रामकिशन देशमाने व सौ ममता रजनी देशमाने, मूर्ती सौजन्य कैलासवासी विश विश्वनाथ बाबुराव गवळी, वैकुंठवासी पांडुरंग गंगाराम देशमाने. तर दैनंदिन कार्यक्रम सकाळी सहा ते दहा अशा पद्धतीने सर्व धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सात दिवसांपासून हा कार्यक्रम संपन्न झाला. सतरा मार्च रोजी सकाळी विठ्ठल रुक्मिणी व श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या कलश शोभायात्रा व भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर हबप स्वामी शिवेंद्र महाराज यांची अमृतवाणीद्वारे काल्याचे कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद भाविक भक्तांसाठी देण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन समस्त तेली समाज बांधव मानवत यांच्या वतीने करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मंदिर मानवत येथे संपन्न झाला.
विठ्ठल रुक्माई व श्री संताजी जगनाडे महाराज यांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना संताजी महाराज सर्व समाज तेली बांधव यांच्यातर्फे आज करीत आहोत आणि त्याकरता आमच्या भगिनी वगैरे म्हणजे समाजाच्या पूर्ण ज्या मुलीबाळी आहेत त्या पण आलेल्या आहेत या याच्यासाठी आणि सर्व समाजाकडून याच्यात फार मोठं योगदान देण्यात दिलेलं आहे आणि सर्व समाज बांधव एकजुटीने हे कार्य पूर्णत्वास नेत आहेत.
कशा पद्धतीने सकाळपासून कार्यक्रमाची रूपरेषा होती
ते आमचे बंडूभाऊ सांगतात.
रोज सकाळी सहा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत गाथापारायण होती. दहा वाजल्यापासून होम हवनाचा कार्यक्रम होता जवळपास साडेचार वाजेपर्यंत आणि पावणे पाचला इथं आरती व्हायची. सकाळीसुद्धा गाथापारायण यांना या ठिकाणी नाश्ता दिला जायचा आणि हे होम हवनाची आरती झाल्याच्या नंतर आमच्या समाजामधील जे समाज बांधव आहेत त्यांनी पंगत ठेवली होती स्वतः आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून पुन्हा सात वाजे पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत या ठिकाणी पंगत चालायची. जवळपास पाचशे ते सहाशे नागरिक अन्नदान प्रसाद घ्यायचे आणि त्याच्यानंतर आठ ते दहा आठ ते दहापर्यंत या ठिकाणी दररोज कीर्तनाचा कार्यक्रम असायचा.
श्री ज्ञानदेव तुकाराम संताजी महा जगनाडे महाराज की जय. सद्गुरू स्वामी दिव्यानंदपुरीजी महाराज की जय. आज आपल्या मानवत नगराचं भाग्य आहे की अशा थोर महापुरुषांचं म्हणजे अत्यंत आदरणीय, वंदनीय आणि समाजाला प्रबोधन करणारे, ज्ञानाचा आणि वैराग्याचा दीप जे आहे प्र प्रज्वलित करणारे असे संताजी महाराज जगनाडे यांचा कार्यक्रम मानवत शहरामध्ये अत्यंत आनंदानं आणि सर्व तरुण पिढी जी आहे ते उत्स्फूर्त रीतीनं ते काय करत आहेत, कार्यक्रम करत आहेत. त्याचप्रमाणे मानवतमधील सगळे जे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांचा पण या कार्यक्रमाला अनुमोदन आहे, ते पण यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि असा हा कार्यक्रम म्हणजे मूर्ती स्थापना जी आहे संताजी महाराजांची आहे. त्याचप्रमाणे पांडुरंग परमात्मा, विठ्ठल रुक्मिणी माता यांचे पण आहे, कळसाचं पण म्हणजे प्रत्या क कळसार्पण करणार आहेत. तर हा सुंदर प्रकारचा कार्यक्रम या गाव ग्रामस्थांनी आणि तेली समाजांनी काय केलेलं आहे, केलेलं आहे. तर त्याचमध्ये आता मूर्तीची स्थापना होत आहे आणि काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची पूर्णता होते आहे.
संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. आज मानवत नगरीमध्ये श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या मूर्तीची स्थापना सर्व तेली समाजातर्फे झाली. तर सर्वांना, लहान मोठे वयोवृद्ध सर्वांना एकत्र येऊन हा कार्यक्रम उत्कृष्ट अशा पद्धतीनं साजरा केलेला आहे. कारण या युगामध्ये संतांची अत्यंत गरज आहे आणि संतांच्या विचाराची अत्यंत गरज असल्यामुळं तर अशीच ठिकठिकाणी संतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हायला पाहिजे. आणि मानवत या नगरीमध्ये आजच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे आणि त्यानिमित्तानं सात दिवसपर्यंत सप्ताह साजरा करण्यात आला आणि सप्ताहामध्ये अनेक विविध साधू संतांची कीर्तना, गाथ्याचं पारायण आणि तसंच आज काल्याच्या कीर्तनानं सांगता होणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते.
परभणी लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस लाख मतदार, जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसंदर्भामध्ये परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी परभणी जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यांमध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशक पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख ही चार एप्रिल रोजी आहे. नामनिर्देशक पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख ही आठ एप्रिल रोजी आहे. प्रशासनातील अधिकारी कर्मचारी निवडणुकीसाठी सज्ज झाले असून परभणी जिल्ह्यात दोन हजार दोनशे ऐंशी मतदान केंद्र असून परभणी लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस लाख सोळा हजार सातशे चार मतदार असून यामध्ये पुरुष मतदार अकरा लाख सातशे तीस मत महिला मतदार दहा लाख पंधरा हजार नऊशे एकोणपन्नास मतदार असल्याची माहिती परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत. आमचं जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण जवळपास होत आलेलं आहे, जे निवडणुकीसाठी आहे. पूर्ण मनुष्यबळ आमचं प्रशिक्षित होत आहे. त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाची तुकडी देखील प्राप्त झालेली आहेत आणि ती यापूर्वीच दोन आठवड्यापूर्वीच आपल्या जिल्ह्यात दाखल झालेली आहे. ती तुकडी सर्व मतदारसंघांना भेट देऊन तेथील माहिती करून घेत आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही रूट मार्च देखील त्यांचे घेत आहोत. त्याच पद्धतीने या आगामी काळात अवैध दारू, अवैध शस्त्र याविषयीची मोहीम कठोर करण्यात येणार आहे. ऑलरेडी ती सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने गुन्हे दाखल असलेल्यांना किंवा संभाव्य काही उपद्रव निर्माण करणाऱ्या इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील केली जाणार आहे आणि त्याच्या उपद्रव मूल्यानुसार ती कारवाई विविध कलमान्वये, विविध कायद्यान्वये केली जाणार आहे. त्याचा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे आणि आमचे सर्व अधिकारी म्हणजे जवळपास आमचे दीडशे अधिकारी आहेत, हे सर्व या कामाला लागलेले आहेत. आणि मी आमच्या अप्पर पोलीस अधीक्षक, पाच डी वाय एस पी आणि आपण म्हटलो याप्रमाणे दीडशे अधिकारी आणि सध्या आमचा पूर्ण जिल्ह्याचा स्टाफ निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे. वॉरंट समन्स देखील या ठिकाणी तेवढ्याच कठोरतेने बजावण्यात येणार आहे या दरम्यान आणि कुठलीही अवैध गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि निवडणुकीत कुठलाही निवडणुकीसाठी कुठलाही व्यत्यय येणार नाही या दृष्टीने आमची सुसज्जता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये निवडणुकीची अधिसूचना अठ्ठावीस मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख चार एप्रिल अशी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी आहे. उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो आठ एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक सव्वीस एप्रिल आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस अशी आहे. तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एकवीस लाख सोळा हजार इतके मतदार आहेत. या सर्वांची तयारी आपण केलेली आहे. यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल, पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल, अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकांसाठी सज्ज आहे.
मानवमुक्ती मिशनच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी केतन देशमुख यांची निवड करण्यात आलेली आहे. नांदेड येथे देवकरीन, आराधीन, जोगतीन, पोतराज आदी कलावंतांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत चंद्रपूर येथे होणाऱ्या मेळाव्याच्या संदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली. बायजाबाई घोडे यांनी या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. मानवमुक्ती मिशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन सावंत महाराज यांच्या हस्ते केतन देशमुख यांना मानवमुक्ती मिशनचे जिल्हाध्यक्ष या पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. बरोबर देवकरीन भागवतकार असणाऱ्या महिला शाक्त शैव परिषदेची नांदेडची जबाबदारी देण्यात आली. या बैठकीस उदगीरहून मानवमुक्ती मिशनचे तालुका अध्यक्ष सुबोध एकुरकर उपस्थित होते, तर परभणीहून जिजाबाई गायकवाड, शांताबाई गायकवाड, बायजाबाई घोडे, नितीन सावंत उपस्थित होते. तर नांदेडमधून या बैठकीस कॉम्रेड प्रफुल्ल कवडकर, आकाश वाघमारे, आत्राम बुद्धेवाडे उपस्थित होते. केतन देशमुख यांची सर्वांनी सर्वानुमते निवड केली. या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगभरात अतिशय हर्षोल्लासात साजरी केली जाते. यंदाची एकशे तेहतीसावी जयंती या निमित्ताने विविध शहरातील विविध विभागामध्ये जयंती कमिटीच्या बैठका संपन्न होत आहेत. परभणी शहरातील वार्ड क्रमांक तीन मध्ये हर्षनगर येथे जयंती कमिटीची बैठक नुकतीच संपन्न झाली. या जयंती कमिटीच्या स्वागत अध्यक्षपदी यंदा जनसेवक धम्मदीप भाऊ रोडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी जयंती कमिटीचे अध्यक्ष अनिकेत खंदारे, उपाध्यक्ष विशाल कांबळे, कोषाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, सल्लागार राहुल ढाले, सचिव आकाश ठोंपे, सहसचिव अजय सोनावळे, संघटक सुमेध डोळसे, करण सोनटक्के, प्रज्वल लहाने, भागवत बुडगे, लिंबाजी वाकडे, बादल कांबळे, रितेश आंबोळे, विकास आंबोरे, प्रेम लहाने, सुमेध ढेरे, सम्यक लहाने, आदित्य कांबळे, बाळा गायकवाड आणि समितीचे सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.